नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य शासनाकडून देखील 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून प्लीज एक बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र शासनातील शाळा, महाविद्यालये तसेच शासकीय कार्यालयांना दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 19 जानेवारी 24 रोजी अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाची अधिसूचना 39/168 JUDL 3 दिनांक 8 मे 68 नुसार महाराष्ट्र शासनाकडे सोपवण्यात आले आहेत. त्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासन या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र राज्यात सन 2024 सालाखाली खाली नमूद करण्यात आलेल्या कारणासाठी एका दिवसाची सार्वजनिक सुट्टी न देण्यात येत आहे. सुट्टीचा दिवस आहे श्रीराम लल्ला प्राण प्रतिष्ठा दिन, इंग्रजी तारीख 22 जानेवारी 2024 आणि भारतीय सौर दिनांक 2 माघ शके 1945, वार सोमवारी. यामुळे राज्यातील शाळा, महाविद्यालये तसेच सार्वजनिक निमशासकीय कार्यालय तसेच शासनाच्या अधीनस्थ संस्थांचा सदर दिनांक 22 जानेवारी 24 रोजी सार्वजनिक सुट्टी पब्लिक हॉलिडे जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 19 जानेवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्रो, तुम्ही वाचू शकता. काही शंका असेल तर कमेंट्स करून नक्की लिहा. ही सुट्टी तुम्हाला मान्य आहे काय, तुम्हाला आवडली काय, तर ते कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.